या अजित पवारांनी केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो की तुळजापूर तालुका इथे बहुसंख्य ओबीसी समाज राहतो तुळजापूर तालुक्याच्या वतीने आणि समस्त ओबीसी बांधव महाराष्ट्रातील ओबीसी बांधवाच्या वतीने आज आम्ही इथे जाहीर निषेध केलेला आहे आमचे ओबीसीचे दैवत आदरणीय भुजबळ साहेबांनी खूप खस्त्या खालेले आहेत ओबीसीसाठी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते आमदार राहिलेले आहेत सात वेळा आमदार झालेले आहेत प्रत्येक वेळेस प्रामाणिकपणे ओबीसीची बाजू त्यांनी लावून धरलेली आहे आणि या महायुतीची महा सत्तेत आहे आज ते फक्त आणि फक्त भुजबळ साहेबांच्या ओबीसीच्या भूमिकेमुळे जरांगी पाटलांना विरोध केला त्याच्यामुळे ओबीसी समाज एकवटला आणि हे फळ आज जे सत्तेमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसलेले आहेत त्याचं कारण भुजबळ साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर आहेत आणि या दोन्ही ढाण्याबागांना ओबीसीच्या ढाऱ्याबागांना डावलण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे शरद पवारांची शरद पवारांनी काल भरलेत का अजित पवारांनी देवेंद्रजींनी तर शाण व्हावं देवेंद्रजी तर हुशार आहेत ओबीसीचा आवाज त्यांना करतो ओबीसीचा डीएनए आहे देवेंद्रजींचा त्यांनी तरी ऐकलं पाहिजे हा शरद पवारांच्या षडयंत्राला बळी न पडता स्वतःचा वाटोळ ह्या महायुतीने आणि भाजपने करून घेऊ नये अशी आमची मागणी आहे आणि भुजबळ साहेबांना म्हणजे मंत्रीपद तर काय शुल्लक आहे साहेबांसाठी पण ओबीसीचा अपमान झालेला आहे ओबीसीवर ओबीसीच्या अधिकारांवर बोलण्यासाठी कॅबिनेटमध्ये आमचा माणूस जातो आता जे काही योगं आहे की कॅबिनेटमध्ये बोलण्यासाठी सक्षम नाही ओबीसीचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांनी साहेब कायम संघर्ष करत आलेले आहे त्याच्यामुळे कॅबिनेटमध्ये आमचा माणूस पाहिजे पण मंत्रीपद हे साहेबांपेक्षा आम्हाला सगळ्यात मोठा मोठं हे आमचे साहेब आहेत आणि तुम्ही अपमान केलाय हा भुजबळ साहेबांचा अपमान आहे तर हा समस्त ओबीसीचा अपमान आहे महाराष्ट्रातले जे मतदार आहेत ओबीसीचे प्रत्येक मतदारांचा अपमान आहे याची भरपाई अजित पवारांना होणार आहे

महात्मा आदित्य फुंचा वि पुण्यश्लोक विजय पुण्यश्लोक विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय डॉक्टर बाबासाहेब विजय छत्रपती पवारांचा अजित पवारांचा खुशबाई साहेबांना मंत्रिपद पर्रकर साहेबांना मंत्रिपद पर्रकर साहेबांना मी पाहिजे